नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, memane कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार ती बाबा शेवंती लागवडीविषयी. जून आणि जुलै महिन्यामध्ये कोणत्या शेवंतीच्या जाती किंवा व्हरायट्या लावल्या पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांना दोन रुपये चांगले भेटले पाहिजेत आणि तुमचा गणपती असेल, नवरात्र असेल, दसरा असेल, दिवाळीमध्ये तेही शेवंती मार्केटमध्ये विक्रीसाठी येईल आणि दोन रुपये शेतकऱ्यांना चांगले भेटतील. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप हा युट्यूब चॅनल तुमचा फुलशेतीवर काम करतो. तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती अशा सर्व फुलपिकाचं मार्गदर्शन आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी <clears throat> phone केले, काही शेतकऱ्यांनी एस एम एस केले की आम्हाला शेवंतीची लागवड करायची. काही शेतकऱ्यांना आता चालूमध्ये जूनमध्ये लागवड करायची, काही शेतकऱ्यांना जुलैमध्ये लागवड करायची. पण शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा समजत नाही का बाबा कोणत्या शेवंतीची लागवड केली पाहिजे. शेतकऱ्यांना आजच्या वेळेमध्ये आपण ती चर्चा करणार आहे की बाबा जून आणि जुलै महिन्यामध्ये कोणत्या शेवंतीची लागवड केली पाहिजे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर शेतकरी आता बाराही महिने शेवंतीची लागवड करू लागलाय. काही शेतकरी बिगर हंगामी शेवंतीची लागवड करतायत, काही शेतकरी सिजनेबल शेवंतीची लागवड करतायत, काही शेतकरी <clears throat> अगदी एकाच व्हरायटीची शेवंतीची लागवड करतात, काही शेतकरी काय करतात मार्चमध्ये शेवंतीची लागवड करतायत, काही शेतकरी डिसेंबरला सुद्धा शेवंतीची लागवड करतात, काही शेतकरी जून जुलैला लागवड करतात किंवा काही शेतकरी अगदी दिवाळीमध्ये सुद्धा शेवंतीची लागवड करू लागले. आणि जर तुम्ही ऑल ओव्हर मार्केटमध्ये पाहिलं तर आता बरेचसे शेतकरी बिगर हंगामी शेवंती लागवड करतायत, काही शेतकरी सीझनेबल लागवड करतायत. आता मागच्या पिरियडला तुम्ही पाहिलं काही शेतकऱ्यांनी नोव्हेंबर डिसेंबरला तुमचा भाग्यश्री व्हाईट असेल किंवा ऐश्वर्या येलो या दोन शेवंतीच्या बिगर हंगामी लागवड केली. आणि मार्केटमध्ये जर तुम्ही चालू दरमध्ये दर पाहिला आता शेवंतीचा, तर भाग्यश्री व्हाईट शेवंतीचा दर आता शंभर रुपयापासून अगदी दीडशे रुपयापर्यंत प्रति किलो भाग्यश्री व्हाईटचा दर आहे. सेंट व्हाईटचा दर पाहिला तर तो सुद्धा शंभर रुपयापासून अगदी दीडशे रुपयापर्यंत आहे. ऐश्वर्या येलोचा पाहिला तर तो सुद्धा शंभर रुपये पासून शंभर एकशे पन्नास रुपये प्रति किलो असा चालूमध्ये शेवंतीचा दर चालू आहे. आणि काही शेतकऱ्यांनी आता सेंट व्हाईटच्या लागवडी केलेल्या आहेत, काही शेतकऱ्यांनी भाग्यश्री व्हाईट शेवंती लावलेली आहे, काही शेतकऱ्यांनी सुविधा व्हाईट लावलेली आहे, काही शेतकऱ्यांनी शंका व्हाईट सुद्धा लागवड केलेली आहे, काही शेतकऱ्यांनी पर्पल शेवंतीची लागवड केलेली आहे. आणि बरेच शेतकरी मला फोन करून विचारतायत की आता मला तुमचा <clears throat> Navratra असेल, दसरा असेल, गणपती असेल किंवा दिवाळी असेल ह्या हिशोबाने काही शेतकऱ्यांना शेवंतीच्या लागवडी करायच्या. पण शेतकरी मित्रांनो काय होतं की बरेच शेतकरी महत्वाचा प्रश्न पहिल्यांदा आपण लागवडीचं प्रमाण पाहू. म्हणजे बरेच शेतकरी फोन करून जे विचारतायत किंवा मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी शेवंतीची लागवड कशी. शेतकरी मित्रांनो, काय होतं की बरेच शेतकरी म्हणतात की बाबा तुम्ही एक अंदाज दिल्यानंतर बाजारभाव पडतात किंवा शेतकऱ्यांना अंदाज येतो की लागवड किती झाली किंवा लागवडीचा अंदाज दिल्यानंतर बऱ्याच वेळा बा बाजारभाव पडतात. पण शेतकऱ्यांना तसं काही नाहीये. शेवटी तुमचे बाजारभाव मागणी आणि पुरवठ्यावर डिपेंड आहे. दुसरी गोष्ट, फुलांचे जे बाजारभाव आहेत, फुलांचे बाजारभाव तुमचे पावसावर आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे जास्त पाऊस झाला की तुमचे मार्केटमध्ये आवक घटते आणि मार्केटला कमी माल आला की आपोआप तुमचे बाजारभाव वाढत असतात. आता जर तुम्ही ऑल ओव्हर जर पाहिलं, दोन तीन वर्षाचा अभ्यास केला तर एक एक वर्ष आड मार्केटमध्ये बाजार आहेत. म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही पाहिलं शेवंतीचे जे बाजारभाव आहेत, शेवंतीचे बाजारभाव अगदी कमी होते. पहिल्या पहिल्यांदा थोडेसे बाजारभाव, जूनला थोडेसे बाजारभाव शेवंतीचे बरे होते. नंतर तुमचा श्रावण महिन्यामध्ये मनावशी बाजार राहिले नाहीत, गणपतीमध्ये बाजारभाव राहिले नाहीत किंवा अगदी नवरात्रामध्ये, दसऱ्यामध्ये, दिवाळीमध्ये शेवंतीचे बाजारभाव पूर्ण कोलॅप्स झाले. म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये झेंडूचे बाजारभाव असतील किंवा शेवंतीचे बाजारभाव असतील मनावाशी राहिले नाहीत आणि बरेचसे शेतकरी फुलशेतीमध्ये लॉस गेले. कारण का त्याच्या मागच्या वर्षी जर तुम्ही पाहिलं दोन हजार बावीस मध्ये मार्केटमध्ये थोडे झेंडूला बी दर चांगले होते आणि शेवंतीला दर सुद्धा चांगले होते. त्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीस मध्ये जे फुल उत्पादक शेतकरी त्यांना एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आलेली आहे किंवा शेवंतीचे जे बाजारभाव आहेत शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी जर तुम्ही पाहिलं तर अगदी एक जून पासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. काही भागामध्ये पाऊस भरपूर पडलेला आहे, काही भागामध्ये अजून पावसाला सुरुवात व्हायची, म्हणजे मान्सून आता महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. आणि जर बाजारभावाचं गणित जर सांगायचं झालं तर काय होतं की ह्या वर्षी थोडी पाण्याची टंचाई होती, त्यामुळे काही शेतकऱ्यांनी शेवंतीच्या लागवडी केल्यात, काही शेतकऱ्यांनी शेवंतीच्या लागवडी करायच्यात, म्हणजे पाणी अभावी काही शेतकऱ्यांना लागवडी करा करायला जमले नाहीत. तर बरेचसे शेतकरी जो प्रश्न विचारतायत, जून महिन्यामध्ये किंवा जुलै महिन्यामध्ये कोणत्या शेवंतीची लागवड केली पाहिजे जेणेकरून त्या शेवंत्या तुमचा गणपतीमध्ये तोडणीसाठी आल्या पाहिजे, दसऱ्यामध्ये आल्या पाहिजे, नवरात्रामध्ये आणि दिवाळीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक साधं गणित सांगतो की कोणती ज्यावेळेस तुम्ही शेवंती करताय, पावसाळ्यामध्ये काय होतं की तीन तीन ते साडेतीन महिन्यामध्ये कोणतीही शेवंती चालू होत असते. तर आता भाग्यश्री व्हाईटचा लागवडीचा हंगाम संपलेला आहे. आता जर तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्ही सेंट व्हाईट या शेवंतीची लागवड करू शकता. कारण का सेंट व्हाईटचे जे फुल आहे, फुल दिसायला अट्रॅक्टिव्ह आहे. मधल्या भागामध्ये तुमचा येलो कलर आहे आणि बाहेरच्या भागामध्ये व्हाईट कलर आहे, म्हणजे एका फुलामध्ये तुम्हाला दोन कलर कलर कॉम्बिनेशन दिसणार आहे. त्यामुळे मार्केटमध्ये जो घेणारा ग्राहक आहे हा त्या फुलाक मार्केटमध्ये चांगला अट्रॅक्ट होतोय आणि त्याला मार्केटमध्ये त्याला मागणी चांगली असते. पण सेंट व्हाईटला जी मागणी आहे मार्केटमध्ये, सेंट व्हाईटला मागणी जी असते हे तुमची गणपतीमध्ये थोडीशी चालू होती सेंट व्हाईट मार्केटमध्ये यायला. नंतर दसरा सॉरी नवरात्र आणि दसऱ्यामध्ये सेंट व्हाईटला मागणी चांगली असते. म्हणजे नवरात्र म्हणजे गणपतीमध्ये थोडी माग आवक म्हणावं अशी सेंट व्हाईटची होत नाही, कारण का सेंट व्हाईट तुम्ही किती जरी लवकर लावली तरी उन्हाळ्यामध्ये काय होतं म्हणावं ती वाढ होत नाही. काही शेतकऱ्यांनी सेंट व्हाईटची लागवड एप्रिलमध्येच केलेली आहे, तरी पण ती चांगली चालू व्हायला तसं तुम्हाला दसरा घेणार आहे, गणपतीच्या थोडी थोडी चालू होईल, पण नवरात्र आणि दसऱ्यामध्ये ती चांगली चालू होईल. त्या हिशोबाने जर तुम्हाला आता शेवंतीची लागवड करायची असेल तर तुम्ही सेंट व्हाईट या शेवंतीची लागवड करू शकता. जर तुम्ही आता लावली, आता किती तुमचा पंधरा जून आहे, जर आता लागवड केली पंधरा जून ते अगदी तीस जून पर्यंत, तर तुमचा जुलै ऑगस्ट सप्टेंबर म्हणजे तुमचा गणपतीमध्ये चालू नाही झाली तर तुमचं ते नवरात्र आणि दसऱ्यामध्ये सेंट व्हाईट चालू होईल आणि मार्केटला तुम्हाला दर सुद्धा चांगला भेटेल. ह्या वर्षी जर योगायोगाने पाऊस जर चांगला झाला तर शेवंतीचे बाजारभाव शेतकरी मित्रांनो अगदी शंभर प्लस शंभरच्या पुढे जातील, पण आत राहणार नाहीत. कारण का मार्केटमध्ये शेवटी मागणी आणि पुरवठा, पण ज्या वर्षी पाऊस जास्त आहे त्या वर्षी शेवंतीचे बाजारभाव आहेत, बाजारभाव शेतकरी मित्रांनो चांगले राहत असतात आणि मार्केटमध्ये शेतकऱ्यांना दर सुद्धा चांगला भेटत असतो. आता जर तुम्हाला शेवंतीची लागवड करायची असेल जूनमध्ये तर तुम्ही, मी पहिली व्हरायटी सांगितली सेंट व्हाईट आणि दोन नंबरची व्हरायटी सांगतो ते ऐश्वर्या येलो. शेतकऱ्यांना काय होतं की मार्केटमध्ये जे शेवंतीच्या जाती आहेत भरपूर व्हरायटी आहेत, भरपूर मार्केटमध्ये शेवंतीच्या जाती आहेत, पण मार्केटमध्ये काय होतं की दोन कलर म्हणजे तुमचा व्हाईट मधला पांढरी शेवंती आणि पिवळी शेवंतीला मार्केटमध्ये सर्वात जास्त मागणी असते आणि जे बाकीचे कलर आहेत हे बाकीचे कलर थोडे थोडे चालत असतात. आता दोन नंबरची व्हरायटी मी सांगितली की बाबा ऐश्वर्या येलो, तर ऐश्वर्या येलोची लागवड तुम्ही आता चालूमध्ये करू शकता. कारण का पावसाळ्यामध्ये काय होतं तीन साडेतीन महिन्यामध्ये कोणती शेवंती चालू होते आणि आता जर तुम्ही लावली तर गणपतीमध्ये थोडीशी चालू होईल आणि गणपतीमध्ये नॉर्मल चालू होऊन पुढं तुमचा नवरात्र असेल, दसरा असेल, दिवाळी असेल, ह्या हिशोबाने तुम्हाला परत ऐश्वर्या येलो जर तुम्ही लागवड केली तर त्या हिशोबाने ती चालू होईल. म्हणजे तीन ते साडेतीन महिन्यामध्ये ते ऐश्वर्या येलो ही चांगली चालू होते. दुसरी गोष्ट, ऐश्वर्या येलो थोडी सेन्सिटिव्ह व्हरायटी आहे, म्हणजे त्याला थोडा थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्त होतो आणि फुल दिसायला अट्रॅक्टिव्ह आहे. त्यामुळे मार्केटमध्ये जर मागणी पाहिली तर तो जशी मागणी सेंट व्हाईटला आहे त्याच तुलनेमध्ये ऐश्वर्या येलोला शेतकरी मित्रांनो तुमचा मुंबई मार्केट असेल, तुमचं पुणे मार्केट असेल किंवा बाहेरच्या मार्केटमध्ये ऐश्वर्या येलोला आणि सेंट व्हाईटला मार्केटमध्ये मागणी चांगली आहे. त्यामुळे जर तुम्हाला जून महिन्यामध्ये जर पांढऱ्यामध्ये लावायची असेल तर तुम्ही सेंट व्हाईटची लागवड करू शकता आणि जर तुम्हाला पिवळ्यामध्ये लावायची असेल तर तुम्ही ऐश्वर्या येलोची शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता. दुसरी गोष्ट, अजून मार्केटमध्ये सुद्धा व्हरायटी आहेत, त्यामध्ये तुम्ही अगदी पर्पल सुद्धा लागवड करू शकता. कारण का मार्केटमध्ये काय होतं की एकदा आस्टरचे बाजारभाव वाढले भरपूर, मार्केटमध्ये आस्टरची आवक कमी झाली किंवा मार्केटमध्ये काय होतं जास्त पाऊस झाला आस्टरचे प्लॉटचे प्लॉट जातात, कारण आस्टरला मुळकुजीचा प्रादुर्भाव पावसाळ्यामध्ये जास्त होतो आणि एकदा आस्टरची आवक घटली की तुमची पर्पलला मागणी आपोआपच वाढत असते. शेतकरी मित्रांनो पर्पलचं फुल दिसायला सुद्धा चांगले आहे आणि ज्या शेतकऱ्यांना आता शेवंतीची लागवड करायची तर शेतकरी मित्रांनो तुम्ही अगदी सुवर्ण येलो सुद्धा लागवड करू शकता, पर्पलची लागवड करू शकता, अजून ऐश्वर्या व्हाईट सुद्धा लागवड करू शकता. म्हणजे मार्केटमध्ये भरपूर व्हरायटी आहेत, त्या हिशोबाने तुम्ही शेवंतीच्या आता लागवड करायची लागवड करू शकता. आणि जुलैमध्ये अगदी तुम्ही मग तुमचा पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलो या दोन व्हरायटी शेतकरी जुलैमध्ये लागवड म्हणजे सेंट व्हाईट अगदी एकतीस ऑगस्ट पर्यंत सुद्धा लागवड करू शकता. पण मला आता मी जूनच्या व्हरायटी सांगितलं, जूनमध्ये तुमचा सेंट व्हाईट असेल, ऐश्वर्या येलो असेल, तुमची पर्पल असेल, सुवर्ण येलो असेल, सुवर्ण येलो सुद्धा व्हरायटी चांगली आहे. जर तुम्हाला लागवड करायची असेल तर त्याची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. त्यामुळं शेतकऱ्यांना काय मग बरेच शेतकरी जे विचारतात की बाजारभाव, पण जर क्वालिटी आणि क्वांटिटी मार्केटमध्ये दोन गोष्टी आहेत. जर क्वालिटी चांगली आली आणि क्वांटिटीमध्ये उत्पादन घेतलं तर हमखास फुलशेतीमध्ये तुम्ही शेतकरी मित्रांनो सक्सेस ठरू शकता. शेतकरी मित्रांनो, शेवंती लागवडीविषयी किंवा शेवंती रोपीड व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन, संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप या आमच्या युट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तर ते तुम्ही जे व्हिडिओ आहेत आमच्या चॅनल जाऊन पाहू शकता. सग सर्व व्हिडिओ बनवतात आपण, खत व्यवस्थापनाचे व्हिडिओ बनवतात, रोकडीचे व्यवस्थापनाचे व्हिडिओ बनवतात, कोणती व्हरायटी कधी लावायची, लागवडीचा हंगाम, फुले येण्याचा कालावधी, फुलाचे सरासरी वजन, संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध आहे. चॅनल जाऊन तुम्ही व्हिडिओ पहा. आणि शेतकरी मित्रांनो, शेवंती लागवडीविषयी किंवा शेवंती पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.